नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, नुकसान भरपाई अनुदान आले या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही नुकसान भरपाई अनुदान कोणत्या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ याबद्दल या ठिकाणी सविस्तरपणे माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नुकसान भरपाई अनुदान आले या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ, Compensation Finance Subsidy Money Benefit. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. नुकसान भरपाई अनुदान कधी वाटप होणार याविषयी राज्यभरामध्ये चर्चा सुरू होत असल्याच्या आर्थिक मदतीची घोषणा विशेष निधीतून शेतकऱ्यांसाठी दिला जाणारा निधी हा नुकसान भरपाईसाठी देखील दिला जावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. बघा पुढे, शेतकऱ्यांसाठी एक हजार एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लाखाची निधी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. जे शेतकरी दोन हजार तेवीस जून जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना एकंदरीत एकंदरीत या नुकसान भरपाईचा लाभ दिला जाणार आहे. बघा, Compensation Finance Subsidy Money Benefit. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी बऱ्याच नैसर्गिक आपत्त्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागले. त्यातच अतिवृष्टी व पुरामुळे ही एक नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांपुढे निर्माण झाली होती. अशा वेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी विशेष निधीची तरतूद केली आहे. जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूरग्रस्त परिस्थिती पाहायला मिळाली. विभागीय आयुक्त अमरावती व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून या नुकसानाची माहिती शासनास कळवण्यात आली होती. एकंदरीत नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. फक्त बाकी होते ते निधी वाटप आणि त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या मोठ्या दिलासादायक निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस सुरुवात होण्यास अगदी काही दिवस शिल्लक आहेत. अशातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधीची वितरण केली जाणार आहे. बघा, शेतकऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पिकांच्या व शेतजमिनीच्या नुकसानीच्या भरपाई मिळणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून एक हजार एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची तरतूद या अवकाळी अतिवृष्टी व पूरग्रस्त भागांसाठी करण्यात आलेली आहे. यामध्ये ज्या ज्या भागामध्ये नुकसान झाले होते त्या सर्व भागांना नुकसानाचे वितरण या ठिकाणी केले जाणार असल्याची माहिती आपल्याला आढळलेली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने नुकसान भरपाई अनुदान आलेलं आहे आणि अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. एकूणच subsidy, money benefits, compensation finance याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विस-, विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.